हे असलं 53 लाख वाहनं झाली आणि एका दिवाळी पाडव्याला 21,000 वाहनं नव्याने वाढली गेली. प्रत्येक सणाला ती वाढत आहेत. पण एका बाजूने वाहनांची संख्या वाढत चालली, पब्लिक ट्रान्सपोर्टेशनकडे, सार्वजनिक वाहतुकीकडे माणसं शिफ्ट होत नाहीत. सार्वजनिक वाहतुकीकडे शिफ्ट होताना मेट्रोचे सगळे रूट्स तयार व्हायचे आहेत आणि मेट्रो स्टेशन ते घर अशी जी एक फ्री किंवा कमी किमतीतली सर्व्हिस सुरू व्हायला पाहिजे ती होत नाही. या कारणाच्या बरोबरीने, म्हणजे पहिलं कारण काय तर वाहनाची संख्या वाढते, दुसरं कारण काय की लोक पब्लिक ट्रान्सपोर्टेशन शिफ्ट होत नाही आहेत. जे मुंबईत शिफ्ट झाले, मुंबईचा मेजर माणूस म्हणजे बहुतांश माणूस हा फर्स्ट क्लासमधून प्रवास करेल, ACमधून प्रवास करेल, पण लोकलमधून करेल, बसमधून करेल, मेट्रोमधून करेल, तसं होत नाही. हे जसं आहे तसं अनेक ठिकाणचे रस्ते हे वेगवेगळ्या ठिकाणच्या <clears throat> जागा मालकांनी जागा न दिल्यामुळे होत नाहीत. त्याला आपण असं म्हणतो मिसिंग लिंक, की ही जर लिंक तयार झाली तर एकदम 30-30 हजार संख्येने वाहनं दुसरीकडे शिफ्ट होतील. मी महानगरपालिकेला गेले काही दिवस हा आग्रह धरतो आहे की हे पूर्ण शहराच्या अशा मिसिंग लिंक तुम्ही कागदावर आणा, त्याच्या जमीन अधिग्रहणातले प्रश्न मी तुमच्या खांद्याला खांदा मिळून सोडवतो. काय काय त्यात प्रश्न आहेत तर त्याला TDR जो देतात तो अनेकांना मान्य नाही, त्यांना कॅश कॉम्पन्सेशन पाहिजे. काही ठिकाणी त्याचा जो टॅक्स डिडक्ट होतो TDS, त्या डिडक्शनवर लोकांचं ऑब्जेक्शन, हे सगळे विषय मी सोडवतो. पण तुम्ही लवकरात लवकर हे ॲक्विजिशनचे म्हणजे भूमी अधिग्रहणाचे प्रश्न सोडवून त्याच्यावर आवश्यक असणारी बजेट प्रोव्हिजन करून हे रोड्स पर्यायी करत गेलात. मला महानगरपालिकेचे कमिशनर आणि महानगरपालिकेच्या रस्ते विभागाचे प्रमुख पावसकर यांचं अभिनंदन करावं असं वाटेल की त्यांनी एकूण 33 असे प्रॉब्लेम, 33 असे रोड, 33 असे मिसिंग लिंक शोधल्या की ज्या करू शकलो आपण तर आपल्याला वाहतूक कोंडी खूप फोडता येईल. आज प्रामुख्याने कोथरूडचा आमदार म्हणून, ठीक आहे, राज्याचा मंत्री आहे, पुण्याचंही सगळं एका अर्थाने आमची जी टीम आहे त्या टीममधला एक सदस्य असून मला कोथरूडचा आमदार आहे, आज मी प्रायोरिटीने कोथरूडमधले ह्यातले किती तर त्यातले 15 निघाले, तर त्यातल्या एकेका रोडवर आम्ही चर्चा केली आणि त्याचे दोन भाग केले, ॲक्विजिशनला किती, डेव्हलपमेंटला किती. तिसरा भाग जो होता तो माझ्या बैठक लावण्याच्या आधीच जोरात सुरू झाला, तो म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त पैसे टाकायचे आणि काम करायचे. तर त्यांनी इतक्या वेगाने सुरू केलं की अजून 2 दिवसांनी बैठक झाली असती तर सगळं संपलं असतं. पण दोन विषय मात्र मेहनतीने करण्याचे आहेत, ॲक्विजिशन आणि ॲक्विजिशन नंतर डेव्हलपमेंट फंड्स.
कोथरूड विधानसभेतल्या ह्या 15 जागांसाठी साधारणतः 300 ऑड काहीतरी अमाऊंट काढले, 373 368 कोटी ॲक्विजिशनला लागणार आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे ही मागणी उद्या करणार आहे की यातले निम्मे पैसे तुम्ही मला द्या, तर निम्मे महानगरपालिका द्यायला तयार आहे. तर एकदा रांगेने प्रामुख्याने नव्याने डेव्हलप झालेल्या बाणेर, बालेवाडी, सुसपाषाण, सोमेश्वरी भागामध्ये हा विषय जास्त आहे. मूळ जे कोथरूड आहे, कोथरूड गावठाण त्या विषयामध्ये आहे, पण त्यात कमी आहे. हे समजा 370 कोटी लागणार असतील तर 300 कोटी तिकडे लागणार, 70 कोटी इकडे लागणार. तर महानगरपालिकेने येत्या बजेटमध्ये पूर्ण शहरासाठीच ॲक्विजिशनसाठी मोठी अमाऊंट घ्यायची ठरवली आहे, जे आजपर्यंत त्यांनी घेतली नव्हती. ते दरवेळेला TDR घ्या, TDR घ्या म्हणत राहिले. आता मात्र येणाऱ्या बजेटमध्ये ते 500 कोटीची प्रोव्हिजन करतायत. आणि मग जसं याच्या आधीसुद्धा 200 कोटी रुपये नगरविकास खात्याने राज्य शासनाने ॲक्विजिशनला दिले, त्यातले 140 कोटी व्यवहारात अकाउंटला पण आले. तसे टोटल शहराला आहे ना 800 समथिंग कोटी, चला काहीतरी 850 कोटी लागणार, ज्यातले 425 कोटी रुपये जर राज्य सरकारने दिले तर 425 कोटी महानगरपालिका द्यायला तयार आहेत. ते येत्या बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन पण घ्यायला तयार आहेत. मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांनी ताकद लावून जर राज्याचा वाटा आणला, महानगरपालिकेचा वाटा त्यांनी बजेट लिहायला सुरुवात केली, त्याच्यामध्ये टाकलं पण, तर वर्षभरामध्ये आयदर TDR किंवा आयदर कॅश कॉम्पेन्सेशनने जमीन अधिग्रहणाचे प्रश्न संपतील. छोटासा कोणते एक टपरीवाला अडकून पडलेला असतो, तर अख्खा रोड अडकलेला असतो, आणि ते झालं तर विकासाला पैसे फक्त 62 कोटीत लागणार आहेत. ते तर त्यांच्या दृष्टीने चणे फुटाणे आहेत, पण जागाच ताब्यात मिळते ते करणार काय? आज एक खूप सकारात्मक बैठक झाली, ती कोथरूड बेस झाली, म्हणजे कोथरूडला समोर ठेवून झाली, पण या निमित्ताने त्यांनी पूर्ण शहराचंही तयार केलेलं आहे.
शहरात किती मिसिंग लिंक आहेत? शहरात किती आहेत पूर्ण? शहरात पूर्ण.
31 रस्ते त्यांनी असे काढले की ज्या ठिकाणी काही ना काही अडकलंय, घोंगडं अडकलंय, तर ते सोडवलं तर सोडवण्याची कॉस्ट 800 कोटी समथिंग आहे, ते 850 कोटी आहे. निम्मे राज्य सरकारने दिले, निम्मे महानगरपालिका येत्या बजेटमध्ये घ्यायला तयार आहेत. तर ॲक्विजिशनचे प्रश्न सुटतील. ॲक्विजिशनचे प्रश्न सुटल्यानंतर पूर्ण शहरातले असे मिसिंग लिंकचे प्रॉब्लेम संपवायला 62 कोटी लागणार आहेत, ते तर ह्या बजेटमध्ये ते आरामात घ्यायला तयार.
दादा, तुमचं आता असं लक्षात आलं.
15 15 15 ज्याला आम्हाला 300 कोटी समथिंग लागणार आहे, त्यातले निम्मे मी राज्य हा
तुम्ही दादा मिसिंग लिंकचा आता सांगितलं, मिसिंग लिंकचा विषय सांगितला आता तुम्ही. अनेक मिसिंग लिंकसाठीच्या जागा या राजकीय लोकांच्या आहेत, त्यांच्याकडून दिल्या जात नाहीत कॅश कॉम्पेन्सेशनसाठी. चांदणी चौकातच ही अडवणूक झाली होती, ज्यांचे मोठे प्लॉट होते त्यांना TDR मिळणार होते, त्यांनी नकार दिला आणि त्यांनी कॅशसाठी हट्ट धरला.
ते चांदणी चौकात तुम्हाला आठवत असेल.
इथेही तीच परिस्थिती आहे. यातल्या काही लिंक, एका मिसिंग लिंकला तर एका अधिकाऱ्याची जागा आहे, महापालिकेच्या अधिकारी जागा आहे, तो द्यायला तयार नाही. अशा परिस्थितीत तुम्ही शासनाकडून पैसा नाही कराल, पण हीच लोक देत नाहीयेत, यांना वाटत नाही का म्हणजे शहरासाठी अवघड.
कसं आहे की आता शहराचा साईज ज्या प्रकारे वाढत चालला त्यात कोणाची चूक कोणाचा स्वार्थ यात जर आपण अडकलो मला मान्य आहे की एकूण समजा 700 लोक असे निघाले, इतके निघतील की ज्यांचा हा प्रश्न आहे की पैसे द्या मग जागा देतो, त्यातल्या 2 जण असे असतील. पण जसं आता आपण समृद्धी केल्यानंतर समजा का असे आरोप झाले,
नाही, पण सगळ्यात मोठी मिसिंग लिंक शिवणे खराडी रस्ता आहे, ज्याच्यात सगळी राजकीय लोकांमुळे जागा अडकलेली, त्याचं आपण काय करणार?
नाही नाही, त्या सगळ्याला आता हाच मार्ग आहे की ज्याला TDR. आता एक चांगली कन्सेप्ट हे जे पृथ्वीराज आहेत ॲडिशनल कमिशनर, त्यांनी खूप चांगली कन्सेप्ट मांडली. जसं झोपडपट्ट्यांमध्ये निर्माण झालेला TDR हा बिल्डरला 30% कंपल्सरी घ्यायला लागला, त्यातून झोपडपट्ट्यातला TDR जो क्रिएट होतो त्याला मार्केट आलं आणि मग SRA सोप्या झाल्या.
बंधनकारक.
तसं रोड TDR करा असं त्यांनी एक नवीन कन्सेप्ट मांडली. मी जरा नव्याने बोलतो होतो. हां,
सर, माझा प्रश्न असा होता की तुमच्या आता बोलण्यात असं जाणवलं की फंड्ससाठी हे इतका वेळ हे कामं थांबत होती, तुम्ही फंड्स आणणार आहे राज्यात याकडनं.
फंड्स नाही, धोरणाचा विषय होता की कॅश द्यावी का, TDR देतो घ्या आणि मोकळं ना. पण त्या TDRमध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की तो इतक्या सहजासहजी जात नाही, बेटर आम्हाला पैसे देऊन मोकळे करा.
सर, मुद्दा हा असं म्हणजे माझा मत असं आहे सर की बऱ्याच वेळा महानगरपालिकेची प्रेशर खाली, आता जसं यांनी जसं सांगितलं ना, ते प्रेशर खाली सुद्धा बऱ्याच वेळा कामं होतच नाहीयेत. म्हणजे ह्या लोकांना माहित सुद्धा नाही का सुमोटो सर हे अतिक्रमण वगैरे हे काढत नाही, त्याचाही हा प्रश्न आहे सर. तर तो एक मुद्दा होता.
नाही, तुमच्या सगळ्यांच्या रेट्यामुळे, कारण तुम्ही जो रेटा निर्माण करता तो फारच भयंकर असतो, त्यामुळे गेल्या काही दिवसामध्ये अतिक्रमण या विषयामध्ये खूपच मोठी कारवाई चालू आहे. अलर्ट राहत आहे प्रशासन की पुन्हा लगेच 8 दिवसांनी लोक येऊन बसणार नाहीत, पुन्हा टपरी मारणार नाही, असं चालू आहे. पण मी आपल्याला विनंती करून असं म्हणेन की मी त्याला कारण देत नाही, पण आपल्या शहराचा साईजच असा वाढायला लागलेला आहे की त्या साईजला एखादी गोष्ट घडली तर ती तुमच्यासारख्याने लक्षात आणून दिली तरी होत नसेल तर आमच्यासारखे आंदोलन करायला शासन म्हणून दबाव निर्माण करायला, हे का नाही होत. जसं आता एका ठिकाणी मोजणी पत्र एक ऑफिसर देत नव्हतं, मी त्यांना फोन केला की आजचा सूर्यास्त किती वाजता लिही, त्याच्या आधी तू नाही दिलं तर मी येतो तुझ्याकडे, तर तो आज देणार संध्याकाळी, कसं देत नाही बघतो, नाही तर माझा उद्याच्या कॅबिनेटला जाणं ड्रॉप करून त्याच्या ऑफिसमध्ये बसतो. पण त्या अधिकारी ज्या कोणी मॅडम त्यांनी लक्षात आणून दिलं की आमचा हा प्रश्न जो आहे तो फक्त आणि फक्त तो मोजणी झाली आहे, त्याचं मोजणीपत्र देत नाही. आता 2 मिनिटात त्यांनी बरोबर मान्य केलं की मी देतो. त्यामुळे थोडं ड्रग्ज असेल किंवा अतिक्रमण असेल, थोडं नागरिकांनी पत्रकारांनी ह्या विषयावर दबाव क्रिएट केला पाहिजे. तर हे बघा, शेवटी रडल्यानंतर आई दूध देते. त्यामुळे आता काल ते आंदोलन झालं तर लगेचच महानगरपालिका अधिकारी धावले, प्रॉमिस केलं की हा रस्ता तयार झाल्याशिवाय आम्ही ब्रिज सुरू करत नाही. मग ब्रिज किती दिवस पेंडिंग राहणार, म्हणून रस्ता घाईने सुरू करण्याची आज व्यूहरचना तयार झाली आहे.
कालच्या आंदोलनाला धरून प्रश्न आहे. काल 1,500-2,000 लोकांनी जे आंदोलन केलं, तुमच्याच मतदारसंघामध्ये ते आंदोलन झालेलं आहे. रखडलेले जे रस्ते आहेत तर ते रस्ते सुरू करण्यासंदर्भात काय आपण हे करतोय का? कारण की आता जो विषय आहे तो मिसिंग लिंकचा आहे, पण जे रस्ते ऑलरेडी कामं होत आहेत रखडलेले त्यांच्यासाठी काय करतोय का?
नाही, मिसिंग लिंकचाच पर्यायी शब्द जो आहे तो रखडलेले रस्ते आहे. रखडलेल्या रस्त्यामध्ये दोन कारणं असतात, एक ॲक्विजिशन आणि दुसरा पैसा. या बजेटमध्ये जिथे जिथे क्लिअरिटी आहे, क्लिअर झालं, त्या सगळ्या ठिकाणी पैसे टाकण्याची जी हमी ही महानगरपालिकेने दिलेली आहे. आता पैसे नाही आहेत म्हणून महानगरपालिकेचा कुठलाही प्रोजेक्ट थांबणार नाही,
नाही, माझा प्रश्न असा होता की जे कामं संथ गतीने सुरू आहेत तर ती फास्ट होण्याची करणार
ती स्पीडअप करायला लागतो. आज आला तो विषय. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की आज मी मिटिंग लावणार आहे म्हटल्यानंतर आमच्या कोथरूडमधले 2 दिवसात लेट मिटिंग लावले असते सगळेच झाले असते. तर याचा अर्थ थोडं आम्हाला सगळ्यांना वारंवार यावं लागेल असं.
दादा, एकूण एकूण किती रस्ते मिसिंग लिंक कोथरूडचे आयडेंटिफाय केले आज आणि सोडवायचे किती, काय कसं
15 नाही सगळे सोडवायचे.
आजच्या याच्यात काय
एकूण 31 का 33 पूर्ण शहराच्या, त्यातल्या 15, 15च्या 15 आपण या वर्षभरात मार्गी लावू.
ते माहिती आहे दादा. आपल्या कोथरूड
पण हे सगळे बांधकाम
कारण त्या 15च्या 15मध्ये कुठे एक जण अडून बसलाय, कुठे जण आणि एक जण अडून बसलाय 52 कोटी त्याला द्यायचे वगैरे असे आहेत. पण ते कधी द्यावे लागणार ना.
या 15ला ॲक्विजिशनला किती पैसे सांगतायत
ॲक्विजिशनला पैसे साधारणतः 300 समथिंग आहेत, एक्झॅक्ट देतो पण 350 धरा. त्यातले निम्मे मी राज्याकडून आणायचे, निम्मे महानगरपालिका देणार.
आणि प्रायोरिटीवर कोणते घेत आहे?
आता ती सगळीच प्रायोरिटी आहे, ते सगळे सगळे घेतले, सगळे घेतले.
त्यामध्ये बालेवाडी, वाकड,
आता ह्या वर्षभरामध्ये हे सगळे प्रश्न सोडवायला लागतील. त्यात महानगरपालिकेचं म्हणणं असं की ॲक्विजिशन करून ताब्यात मिळालं तर आम्ही दुसऱ्या दिवशी कामं सुरू करतो.
दादा
त्यातून त्यामुळे ही हमी मी घेतली की जिथे काही प्रॉब्लेम नाही ते आता विषय पेंडिंग राहता कामा नये. जो विषय त्यांनी काढला, त्यांचं काय नाव, त्यांनी काढला,
नाही
तुम्ही जो काढलेला विषय त्याला मी सांगितला.
दादा तुम्ही हेही सांगितलं आता शासनाकडून देतो.
अण्णा, सुनील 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 एक मिनिट. अण्णा पण शेजारी आहे. अण्णांना एक कळलं कात्रज कोंडामधल्या ॲक्विजिशनला त्यांचे केस पांढरे झाले तर काय
नाही नाही ते आता ते आम्ही कलप हे आयुर्वेदिक एक औषध मिळत करणार.
दादा, काय TDR द्यायची जी प्रोसेस आहे ना पुणे महापालिका, म्हणजे एक वेळ अमेरिकेचा व्हिसा मिळेल पण इथला TDR मिळाला.
आज कार्यपद्धती अशी ठरली की तुम्ही तुमचं काम पूर्ण करा, मग कॅश की TDR ठरवू. हे आता आज कमिशनरांनी आदेश दिले की बऱ्याच वेळेला तुम्ही पैसे आले, तो तयार झाला की सुरू करता मोजणी करायला, मोजणी करा, अवॉर्ड करा, मग अवॉर्डला येऊन थांबू देत, कॅश पाहिजे की TDR पाहिजे, ते आता करा त्या.
महानगरपालिकेतल्या
तुम्ही जरा महानगरपालिकेत जास्त वेळ देऊन तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना जसं तुम्ही चांगलं केलं त्याला खूप चांगलं प्रोजेक्शन दिलं परवा, जे रस्ते पूर्ण झाले त्याला होता ना.
तर तुम्ही आता जे म्हणता ना त्या विषयावर माझा मुद्दा असा आहे की महानगरपालिकेमध्ये सोमवारी आणि गुरुवारी एक सगळ्या नागरिकांसाठी ते सगळे ऐकतात, त्यांची तक्रारी वगैरे ऐकतात, पण याच्यामध्ये पारदर्शकता अक्षरशः शून्य आहे. तुम्ही आता जे म्हणला ना तसं अधिकाऱ्यांना सांगितलं ना तर कॅमेऱ्यावर सुद्धा बोलतात ते आणि बऱ्याच वेळा शूटिंग सुद्धा करू नका असं म्हणतात. आता बघा, मी बॉडी कॅमेरा वापरायला सुरुवात केली सर.
बापरे.
हा, आयुक्तांनी आपल्याला ही परवानगी दिलेली आहे सर, म्हणजे आयुक्त म्हणजे पोलीस कमिशनर. तर त्याच्यामुळे आता जरा खरी खरी गोष्टी यायला लागल्या, तर मी ते तुमच्या रिपोर्ट करणार. तर तुमची अशी प्रेस कॉन्फरन्स जास्त म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढवावी अशी आमची इच्छा आहे सर.
आता आमचं महिन्यातून एकदा ते एक फोरम काढतायत अधिकाऱ्यांचा आणि मी एक येणार, असं दरमहा मिनिट्स लिहून मागच्या महिन्यातले मिनिट्स वाचायचे. आपल्या प्रशासनातला मोठा प्रॉब्लेम काय झाला आहे की त्यांना असं वाटतं की नंतर कोणी पाठपुरावाच करत नाही आणि मग ते जर असं वाकड्या बघतात, नाही कोणी काही बोलत नाही, तर चालली गाडी पुढे. मी दरमहा येणार असं नाही.
दादा, तो कात्रज कोंडाचा प्रश्न आहे ना, मगाशी त्यांनी विचारला.
कोणता
तुम्ही सांगितलं शासन निधी देणार आहे, 139 कोटी येऊन जवळपास 4 महिने झाले, एक इंचाचे तुकडा सुद्धा महापालिका करू शकली नाही.
तो आमच्या अण्णाने मुद्दा उपस्थित,
यात महत्वाचा प्रकल्प चौकातला प्लॉट,
त्यावर कमिशनराने आता आदेश काढला की पैसे येण्याची वाट न बघता अवॉर्ड डिक्लेअर करणं म्हणतात.
त्यात तर सगळं झालेलं आहे.
हा
चौकातली मुख्य जागा आहे जी ताब्यात घ्यायची आहे, पैसे आलेले आहेत, सगळं झालंय, पण जवळपास 1.5 महिना फक्त महापालिका प्रशासन एवढं सांगतं आमची चर्चा सुरू आहे. मग शासनाकडून निधी आला आणि नंतर पुढे काहीच होत नसेल तर अशा केसमध्ये काय करणार?
नाही, आजच्या बैठकीनंतर खूप स्पीड पकडेल, काय काळजी करू नका.
दादा, संजय राऊतांनी एक प्रश्न उपस्थित केलाय.
बापरे, चला
दादा, महत्वाचा प्रश्न आहे. दादा, दादा, महत्वाचा प्रश्न आहे.
दादा,
दादा, दादा, महत्वाचा प्रश्न आहे.
बरं, आता शहराच्या विकासाचा विचारतो.
वो बोर्डाचा एक वो बोर्डाचा.
माझ्यावर कृपा करा.
संजय राऊतांनी असं महत्वाचा प्रश्न आहे दादा, ऐका तरी. संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला की देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर का राहायला जात नाही, ते का घाबरतायत का, काय तिथं वेगळं काय झालंय का?
ऐकतो फक्त, बोलायचं की नाही ठरलं
हा चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे.
मी विचारून सांगतो.
दादा, वो बोर्डाचं आज कुस्तीवर मुद्दे काल खूप वाद झाला संसदेमध्ये.
कुस्ती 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 संदर्भात काल गोंधळ झाला होता.
माझे आता असं एवढा मी एका गिरणी कामगारचा पोरगा आहे, किती विषय डोक्यात ठेवणार.
दादा, वो बोर्डाचं आज संसदेमध्ये बिल पेश करणार आहे, त्याच्यावरती काय?
हा मग काय लोकसभेचा विषय, मुरलीधर अण्णाचा फोन नंबर.
ओ दादा, दादा, पूर्व हवेलीची काय आहे का शासन?